नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या MIDC vlog या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, वाळूज MIDC मधील कंपन्यांची माहिती, जे की आपण पहिला एक भाग बनवला आहे, त्यामध्ये आपण 23 कंपन्यांची माहिती दिलेली आहे. याही भागामध्ये आपण देणार आहोत आणि यानंतरही एक पार्ट येणार आहे आपला, ते तुम्ही नक्कीच पहा. तर आज आपण बघणार आहोत कंपन्यांची माहिती. सवेरा ऑटो कंपोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड ही ऑटो पार्ट्स मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. तर इथे 10वी, 12वी, ITI, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत वजित इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड. ही electrical motors and pumps set बनवते. इथे इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असते. ITI, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीमधल्या विद्यार्थ्यांना पण इथं ट्राय केलं पाहिजे, इथं वॅकन्सी असतात. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत संजीव ऑटो पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेड. ही कंपनी फोर्जिंग अलॉय स्टील याचं मॅन्युफॅक्चरिंग करते. इथे डिप्लोमा आणि ITI वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, तर सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. आपण यानंतरची कंपनी जी बघतोय ती आहे युनायटेड बेवरेजेस लिमिटेड. ही बिअर प्रोडक्शनची कंपनी प्रोडक्शन करते. इथे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी हमखास आपल्याला बघायला भेटतात. समोरचे आहे हॉस्पिरा हेल्थ केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही केमिकल अँड फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत विप्रो एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड. इथे tubelight and tubes manufacturing company करते. इथे इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. ITI, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला इथे बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत यानंतरची company Bagla electrical and electronics private limited. He electrical मोटर्सची manufacturing company आहे. इथे 10वी 12वीचे विद्यार्थी सोबतच ITI, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. इलेक्ट्रिकल ब्रांच आणि मेकॅनिकल ब्रांच दोन्ही. यानंतर श्री गणेश press and coated industry private limited, engineering fabrication job यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग कंपनी करते. इथे ITI, डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतर आपण यानंतरची बघणार आहोत रुबिकॉन फॉर्मेशन प्रायव्हेट लिमिटेड. ही फॉर्मेशनची कंपनी आहे. इथे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना आपल्याला वॅकन्सी बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत ASR industry. ही टूल रूम आहे. इथे ITI वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. यानंतरची कंपनी आपण बघणार आहोत एंड्रेस हाउजर ऑटोमेशन इन्स्ट्रुमेशन प्रायव्हेट लिमिटेड. ही कंपनी आपल्याला स्टील रॉड्सचं प्रोडक्शन करताना दिसते. इथे ITI आणि डिप्लोमाला विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच ITI, 10वी आणि 12वीवाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतरची कंपनी आहे हिरदान ऑटो कंपोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड. ही ऑटो कंपोनंट्स मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. इथे 10वी 12वी ITI, डिप्लोमाला विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत वर्षा प्लास्टिक इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड. भरपूर सारी मोठी कंपनी आहे. इथे प्लास्टिक मोल्डिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. ITI, डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना, सोबतच 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात.
नंतरची कंपनी आपण बघणार आहोत अजिंठा फार्मा लिमिटेड. ही बल्क ड्रग्स फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे 10वी 12वी सोबतच डी फार्मसी बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. यानंतरची कंपनी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता या पूर्ण कंपन्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, तिथे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि माहिती आवडल्यास तुम्ही लाईक करायला विसरू नका. काय अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पार्टमध्ये. धन्यवाद.